नमस्कार मंडळी, Madhuban Garden या चॅनलवर आपलं स्वागत. आपल्याला माहीतच आहे की रानभाज्या म्हणजे रानावनात मोकळ्या ठिकाणी खास लागवड न करता उगवणाऱ्या भाज्या. पूर्वीच्या लोकांना या भाज्या माहिती होत्या, त्यांचं महत्त्व माहिती होतं, त्यामुळे ते आहारात या भाज्यांचा वापर करायचे. परंतु अलीकडच्या काळात जेवणात यांचा वापर कमी झाल्यामुळे आणि माहितीही नसल्यामुळे अशा भाज्यांचे प्रदर्शन भरवणे आवश्यक बनले आहे. या प्रदर्शनाला रानभाज्या महोत्सव असं नाव देण्यात येतं. यावर्षीही हे प्रदर्शन चार आणि पाच ऑक्टोबरला होतं आणि नेहमीप्रमाणे मी यावेळीही प्रदर्शनाला भेट दिली. दोनशेहून अधिक रानभाज्या पाहिल्या, काही विकतही घेतल्या आणि आपल्यालाही या रानभाज्यांची ओळख व्हावी, आपणही त्यांचा आहारात समावेश करावा यासाठी आजचा हा व्हिडिओ करत आहे. तसंच ज्यांना रानभाज्यांची आवड आहे परंतु काही कारणामुळे ते प्रदर्शनाला येऊ शकले नाहीत अशा लोकांसाठी हा व्हिडिओ नक्कीच उपयुक्त ठरेल. बाजारात सर्रासपणे मिळणाऱ्या भाज्यांचा वापर आपण करतोच, परंतु रानभाज्या या जास्त पौष्टिक, स्वादिष्ट आणि औषधीही असतात. शिवाय भरपूर पोषण मूल्य असलेल्या या रानभाज्या निसर्गात बिलकुल फ्री मिळतात. या रानभाज्यांवर ना कोणती फवारणी केलेली असते आणि ना कुठलं खत घातलेलं असतं. रानात, जंगलात वावऱ्या उगवलेल्या या भाज्या म्हणजे आपल्याला निसर्गाने दिलेली खूप मोठी देणगी आहे. चला तर मग कोल्हापुरात मला पाहायला मिळालेल्या भाज्यांचे फोटो आणि व्हिडिओ शेअर करते. पण त्याआधी तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आले असाल तर आत्ताच सबस्क्राईब करण्याची आठवण करून देते. धन्यवाद. दरवर्षी N G O Compassion twenty four आणि कोल्हापूर we care या संस्थांच्या वतीने दोन दिवसांचा रानभाजी महोत्सव आयोजित केला जातो. यावेळी त्याचं स्वरूप रानभाज्या व सेंद्रिय उत्पादने असं होतं. पाहुण्यांचे स्वागत, उद्घाटन आणि कुंडीतील झाडाला पाणी घालून कार्यक्रमाला सुरुवात. जवळपास दोनशे भाज्या पाहायच्या असल्यामुळे सरांचे भाषण सुरू होईपर्यंत आपणही रानभाज्यांची ओळख करून घेऊ.
या महोत्सवाचे आयोजक आदरणीय डॉक्टर मधुकर बाचुळकर सर याबद्दल काय म्हणतात ते पाहू.
या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे मास्तोळी साहेब आणि शिवाजी विद्यापीठातल्या बायोटेक्नॉलॉजीच्या head of department Jyoti Jadhav madam, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व मान्यवर बंधू आणि भगिनी, मित्र, गेली काही वर्ष कोल्हापूर शहरामध्ये विविध समविचारी संस्थेच्या माध्यमामधून आम्ही दरवर्षी रानभाज्यांचं प्रदर्शन भरवतो आहे. याचप्रमाणे यावर्षी सुद्धा आम्ही रानभाज्यांचं प्रदर्शन भरवलेलं आहे. पण त्याचबरोबर सेंद्रिय शेतीबद्दल जनजागृती करण्यासाठी समविचारी संस्थेच्या मार्फत आम्ही सेंद्रिय पदार्थांचं सुद्धा एक्झिबिशन इथं भरवलेलं आहे. यावर्षी आम्ही जे ऑर्गनाईज करतो आहे रानभाज्या महोत्सव, त्याचं हे एक वैशिष्ट्य आहे की रानभाज्यांच्या बरोबरच आम्ही ऑर्गॅनिक शेतीबद्दल सुद्धा जनजागृती होण्यासाठी म्हणून प्रयत्न करतो आहे.
या प्रदर्शनाचं एक वैशिष्ट्य असं आहे की यावर्षी आम्ही दोनशेहून अधिक रानभाज्यांचं प्रदर्शन भरवलेलं आहे. सर्वात महत्त्वाचं आहे की या सर्व रानभाज्या ज्या आहेत यांचं आम्ही कुंडीमध्ये लागवड करून त्या कुंड्या इथं ठेवलेल्या आहेत. नाहीतर जनरली काय होतं की रानभाज्या ओरबडून आणल्या जातात आणि ठेवल्या जातात, कारण रानभाज्यांना संरक्षण संवर्धन करणं ही तितकंच गरजेचं आहे. या माध्यमामधून आम्ही या सगळ्या रानभाज्या ज्या आहेत त्यांचं कुंडीमध्ये लागवड केलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं आहे की या सर्व रानभाज्यांची शास्त्रीय माहिती, त्याच्या सगळ्या औषधी औषधी गुणधर्म जे आहेत या सगळ्यांचे चार्ट तिथं लावण्यात आलेले आहेत. गेली अनेक वर्ष आम्ही हे काम करतोय. रानभाज्यांच्या बद्दल जनजागृती निर्माण व्हावी आणि जनतेनं या रानभाज्यांचा वापर आपल्या आहारामध्ये करावा ही आमची इच्छा आहे. आणि याच्यामध्ये आम्हाला बरंचसं यश मिळालेलं आहे असं म्हणायला काही हरकत नाही. अलीकडच्या काळामध्ये शासकीय स्तरावर सुद्धा गेल्या पाच वर्षापासून रानभाज्यांचा महोत्सव भरवला जातोय. याच्यामधून आता रानभाज्यांच्या बद्दल बरीचशी जनजागृती झालेली आहे. आमची पुढची स्टेप ही आहे की या रानभाज्यांचं संरक्षण संवर्धनासाठी यातल्या काही महत्त्वाच्या रानभाज्यांची शेती करता आली पाहिजे. यासाठी आम्ही शेती तज्ज्ञांना बोलावलेलं आहे. याच्यावर रिसर्च झाला पाहिजे. याच्यामध्ये रानभाज्यांमध्ये प्रामुख्यानं कोणते औषधी घटक आहेत, महत्त्वाचे रासायनिक घटक कुठले आहेत त्याचा अभ्यास व्हावा. याच्यासाठी biotechnology, food technology, home science या विषयाच्या तज्ज्ञांनाही आम्ही निमंत्रित केलेलं आहे. रानभाज्या या सगळ्या औषधी आहेत. आणि तुम्ही कदाचित ऐकलं असेल मोहोरची भाजी, ती मोहोरच्या फुलांची भाजी आपल्याकडे करण्याची प्रथा आहे. आणि या मोहोरच्या फुलांची भाजी आपल्याकडं दरवर्षी माळ महिन्यामध्ये केला जातो. पण याच्यावर जाधव मॅडमनी रिसर्च केलेला आहे आणि त्या रिसर्चमधून असं कळालेलं आहे की या भाजीमध्ये स्मृतिभ्रंश नावाचा जो विकार आहे तो नष्ट करण्याची ताकद आहे. याच्यातून आमच्या विचाराला एक वेगळी चालना मिळालेली आहे आणि आम्ही आता सगळ्यांनी मिळून असं ठरवलेलं आहे की रानभाज्यांच्यावर आता पुढं संशोधन होणं गरजेचं आहे. होम सायन्समधल्या तज्ज्ञांनी त्या विद्यार्थ्यांनी या रानभाज्यांच्या कशा रेसिपी चांगल्या बनवता येतील याचा प्रयत्न करायचा आहे. म्हणजे एका बाजूला आपल्याला संरक्षण संवर्धन करायचं आहे, त्याचा रिसर्च करायचा आहे, त्याच्यावर संशोधन करायचं आहे आणि लागवडीसाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. तर यासाठी आम्ही हे प्रदर्शन भरवलेलं आहे. आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आणि मी थांबतोय. धन्यवाद.
हे पहा, ही आहे जिवती. ही भाजी दोडी, शेरी, शेरफूल, जुटेल या स्थानिक नावाने ओळखली जाते. याच्या फुलांची भाजी, भजी आणि चटणी अतिशय चविष्ट आणि रुचकर होते. अधूनमधून माझ्या परीने मी थोडीफार माहिती सांगण्याचा प्रयत्न करते.
मंडळी, मला काय वाटतं सांगू का, की यातल्या काही विशिष्ट रानभाज्या मला माझ्या बागेत लावता आल्या असत्या तर किती बरं झालं असतं. पण मग मी विचार करते की या रानभाज्या लावायच्या म्हटलं तर त्याचे बी, तरू किंवा रोप मला कुठे मिळणार? तुम्हालाही असंच वाटतंय का? आणि हो, असं वाटणं अगदी स्वाभाविक आहे. तर या रानभाज्या आपल्या आसपास सर्वत्र असतात. अलीकडच्या काळात त्यांचा वापर कमी झाल्यामुळे त्यांची नावे माहिती नसतात एवढंच. आता ही नावे आणि त्याविषयीची माहिती स्थानिक ज्येष्ठ व्यक्तींकडून घेता येते हे एक, आणि दुसरं, सण समारंभासाठी आणि सहलीला आपण जेव्हा बाहेर पडतो तेव्हा तिथल्या स्थानिक भाज्या, रानभाज्या यांची माहिती आपण जाणीवपूर्वक गोळा करू शकतो. आणि शेवटी असे रानभाजी महोत्सव असतातच की, त्यांना आवर्जून भेट दिली तर खात्रीशीर आणि योग्य माहिती मिळतेच. मंडळी, हे पहा, ही आहे शेंडवेलची भाजी, रानभाजी. या वेलीला आलेली फुले, फळे म्हणजेच आपला चाईचा मोहर, गाबोळी, उळशीचा मोहर, राई, मोतीचूर या स्थानिक नावाने ती ओळखली जाते. विशेष म्हणजे आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या शिवाजी युनिव्हर्सिटी कोल्हापूर येथील बायोटेक्नॉलॉजीच्या head of department doctor Jyoti Jadhav madam यांनी मोहोर या रानभाजीविषयी बरंच रिसर्च केलं आहे. याविषयी त्यांचे पेपरही पब्लिश झाले आहेत.
मंडळी, आता आणखी एक गोष्ट, रानभाज्याच का? तर मुळात हे समजून घेऊया की रानभाजी म्हणजे वेगळं असं काही नसतं. शेत म्हटलं काय आणि रान म्हटलं काय, दोन्ही सारखंच. परंतु फरक हा आहे की रानभाज्यांची खास अशी लागवड केली जात नाही, कारण ते व्यापारी तत्वाने परवडत नाही. निसर्गाचा एक नियम असा आहे की जे उत्कृष्ट आणि उपयुक्त आहे ते टिकते. रानभाजी जी उगवते ती शंभरमधल्या नव्वद बिया नाकारून, गाळून. त्यामुळे जे अस्सल आहे ते मुबलक आणि मोफतही आहे. तेच कुंडीत आणि परसबागेत वाढवलं तर स्वतः उगवलेली ताजी, स्वादिष्ट आणि पौष्टिक अशी भाजी मिळू शकते, हे त्याचं उत्तर आहे. मंडळी, मला सांगा, आज आपण मंडईत खरेदीला गेलो तर तिथं अशा किती प्रकारच्या भाज्या आपल्याला दिसतात? फार कमी. म्हणूनच नवनवीन भाज्या हळूहळू लागवडीखाली यायला हव्या असतील तर आधी त्यांची परसबागेत, गच्चीवर, कुंडीतसुद्धा लागवड करून या विविधतेचा फायदा करून घेता येतो.
तिसरा मुद्दा म्हणजे वापरात नसल्याने रानभाज्यांच्या रेसिपी आपल्याला माहिती नसतात. त्यामुळे जरी त्या बाजारात मिळाल्या तरी घ्याव्यात की नाही असं वाटतं. वास्तविक रानभाज्यांना तिखट मीठ घालून शिजवण्यापलीकडं फार वेगळं काही करावं लागत नाही. त्यातूनही जे माहिती नाही ते नेटवर आणि पुस्तकात आपण शोधू शकतोच की. त्यानंतर मग आपल्या अनुभवाच्या आणि प्रयत्नाच्या बळावर ते शिकून घेऊ शकतो. असे नवनवीन पदार्थ करायला आपण कधीच कमी पडणार नाही. रानभाज्यात औषधी गुणधर्म असतातच, पण भाजी करताना याचा विचार करायचं कारण नाही, कारण जेवणाचा आस्वादही तेवढाच महत्त्वाचा असतो, यात दुमत नाही. फक्त एकच काळजी घ्यायची की रानभाजीची शंभर टक्के खात्री झाल्याशिवाय ती खायची नाही.
आपल्या आधीच्या पिढ्यांनी रानभाज्यांचा पुरेसा अभ्यास करूनच त्यांना खाण्यालायक ठरवलेलं आहे. आपल्याकडच्या हवामानात येणाऱ्या भाज्या आपल्या शरीराला पोषक असतातच आणि नसल्या तरी हानी तर नक्कीच करत नाहीत. त्यामुळे अगदी बिनधास्तपणे या रानभाज्यांचे पदार्थ करूया आणि त्यांचा आस्वाद घेऊया. न जाणो उद्याला या रानभाज्या एवढ्या दुर्मिळ होतील की दहापट किमतीने आपल्यालाच विकत घ्याव्या लागतील. त्यामुळे आत्ताच त्यांचे महत्त्व ओळखून आपण त्यांची लागवड आणि प्रसार केला पाहिजे. काल प्रदर्शनाबाहेर मायाळू आणि खाऊच्या पानांची भजी खायला मिळाली, एकदम झक्कास होती. त्यामुळे रानभाज्या म्हणजे काहीतरी रानटी प्रकार आहे अशा भ्रमात न राहता आपण जबाबदारीने त्यांचं जतन करायला हवं. आपण माहितीपासून वंचित राहिलो, आपण त्यांना विसरलो आणि म्हणून आपण त्यांना मुकलो असं व्हायला नको इतकंच. रानभाज्यांची आवड असणाऱ्या माझ्या काही मैत्रिणी इथे आल्या होत्या. आम्ही सर्वांनी मिळून रानभाज्यांचे मस्तपैकी भोजन केले. आत्तापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर अनेक फुलझाडांचे, भाज्यांचे व्हिडिओ पाहत आले आहात. आपण उसावरचा घेवडा, अबई बबई, झुमके दोडके, दोडी या आणि अशाच रानभाज्यांचेही व्हिडिओ पाहिले आहेत. पण आज आपण जे बोललो ते कमी प्रचलित भाज्यांबद्दल, ज्यांचे पुनरुज्जीवन केले तर भावी पिढ्यांचे उत्कृष्ट पोषण व्हायला नक्कीच मदत होईल. धन्यवाद.